jayant patil हे मी पहिल्यांदा सांगतो की सागर आहे, सागर.
आणि कुठल्याही परिस्थितीत या वेळेला jayant patil हे प्रचंड मताधिक्यानं निवडून येणार.
विरोधकांना माझं एकच आव्हान आहे की येत्या 23 तारखेला तिने दारं झाकून फक्त दाराच्या फटीतनं धुळा बघायचा आणि गाड्यांचा आवाज ऐकायचा.
पहिल्या वर्षी जेवढं मतदान वाढीव होतं त्याच्यापेक्षा प्रत्येक वेळेला साहेबांच्या मताधिक्यात वाढच होत गेलेली आहे.
आमच्या बहिणी त्यांना कधीही मतदान करणार नाहीत.
मला असं वाटतं विरोधकांना मोतीबिंदू झालेला आहे, त्यांना पुढचं दिसत नाही.
विरोधकांनी विरोध करण्याचा विकास काय केला म्हणायचा, त्यांना आम्ही कधीही हे 20 एक रस्ते दाखवू शकतो.
वाळवे तालुक्यात 55,000 एकर जमीन ओलिता खाली आणणारा या विधानसभेतला एकमेव आमदार jayant patil साहेब आहेत.
निवडणुका जवळ येत चाललेल्या आहेत, तसं तसं प्रचाराला अगदी गती मिळाल्यासारखं झालेलं आहे. त्यातच jayant patil साहेब म्हटलं की त्यांना विशेष वेगळी अशी नामकरण त्यांना भेटलेले आहेत, जसं की वाळव्याचा वाघ किंवा आमचे साहेब फक्त jayant patil साहेबच. अर्थातच कार्यकर्ते असं म्हणण्यामागे नक्कीच त्यांच्या मनात त्यांच्याबद्दल काहीतरी भावना असणार आहे आणि त्या भावना आपण सर्वप्रथम विचारूयात सरांना. सर, काय भावना आहे तुमच्या jayant patil साहेबांविषयी?
मॅडम, माझं पहिलं मतदान 1990 साली आदरणीय आमदार jayant patil साहेब यांना झालं आणि त्यापासून मी बघतोय पहिल्या वर्षी जेवढं मतदान वाढीव होतं त्याच्यापेक्षा प्रत्येक वेळेला साहेबांच्या मताधिक्यात वाढच होत गेलेली आहे. याच्या पाठीमागचं मुख्य कारण म्हणजे साहेबांची दूरदृष्टी आणि साहेबांनी हा केलेला सहकार्यातील चौफेर विकास, त्याच्या माध्यमातून वाळवे तालुक्यातील हजारो युवकांना या ठिकाणी काम मिळालंय. त्याचबरोबर साहेबांनी केलेली प्रगती बघायची झाली तर या ठिकाणी वाळवा तालुक्यात दोन्ही साईडला दोन नद्या आहेत, एक वारणा आहे, एक कृष्णा आहे. या कृष्णा आणि वारणा काठचे तुम्ही जाऊन घाट बघावेत किंवा त्या गावाला जोडणारे पूल बघावेत, हे सर्व साहेबांच्या डोळस बुद्धीमुळे झालेलं आहे. त्याचप्रमाणे वाळवे तालुक्यात 55,000 एकर जमीन ओलिता खाली आणणारा या विधानसभेतला एकमेव आमदार jayant patil साहेब आहेत. त्याचबरोबर जर आपण बघितलं जयंत दारिद्र्य निर्मूलन असेल आणि अन्य गोष्टी आहेत, साहेबांच्यासाठी सांगावं तितकं थोडं आहे. साहेबांनी आष्ट्यात भरपूर मोठ्या प्रमाणात निधी देऊन आष्टा नगरपालिकेचा चौफेर विकास केलाय. या ठिकाणी आता परवाच जवळजवळ 5 कोटी 63 लाख रुपये आता माझ्यासारख्या साध्या कार्यकर्त्यांना एका पानंद रस्त्याला अर्ज दिला साहेबांनी की साहेब इथनं आम्हाला मोटरी काढायला येत नाहीत, गेली 30-35 वर्ष झाले लोक ह्याच चिखलात नेतात, तर त्या ठिकाणी साध्या एका अर्जावर मला 5 कोटी 53 लाख रुपये साहेबांनी दिले. आणि साहेबांच्या मुळे या ठिकाणी आष्टा आणि परिसर जे काही इथं बिल्डिंग उभा राहिल्यात, गाड्या दिसतात, हे खरोखर म्हणजे साहेबांचं याच्या पाठीमागे योगदान. आमची मुलं शिकली, उच्च शिक्षित झाली, आमच्याकडे आज जो पैसा खेळतोय किंवा आता आष्ट्यात म्हणतायत की आष्टा हे पतसंस्थेचं माहेरघर आहे, खरोखर आहे, कारण या इरिगेशन झाल्यामुळं लोकांच्या हातात या ठिकाणी पैसे खेळायला लागलं. साहेबांनी आतापर्यंत ऊसाच्या कारखान्याला उच्चांकी दर दिलेला आहे आणि अजून ते पुढे देत राहील अशी आमची सर्वांची खात्री आहे.
आष्टा गावासाठी jayant patil साहेबांनी नेमकं काय काय काम केलेलं आहे, कशा प्रकारे आष्टा सुधारण्यासाठी jayant patil साहेबांचं हातभार लागलेला आहे?
आष्ट्याचा जो विकास, आष्ट्याचा जो चेहरा मोहरा बदलला तो आदरणीय विलासराव शिंदे साहेब आणि आदरणीय jayant patil साहेब यांनी हातात हात घालून आष्टा शहराच्या विकासासाठी सगळा संघर्ष बाजूला ठेवला. आष्टा शहरात आज तालुक्यात नाही जिल्ह्यात अशी एक भव्य दिव्य भाजी मंडई उभी आहे. आष्ट्यातील अष्टलिंगाचं जीर्णोद्धार, संपूर्ण गावात जे अष्टलिंग आहे त्याचा जीर्णोद्धार झाला आहे. आष्ट्यातला एकही रस्ता जिथं कॉन्क्रिटीकरण झालेलं नाही, जिथं डांबरीकरण झालेलं नाही, असा एकही रस्ता शिल्लक नाही. आष्ट्याच्या चौफेरचे रस्ते ह्या अलीकडच्या आदरणीय udhaavthakre साहेब मुख्यमंत्री असतानाच्या 2.5 वर्षाच्या काळात साहेब जलसंपदा मंत्री असताना जवळपास 20 रस्ते, त्यासाठी जवळजवळ 8 ते 10 कोटीचा निधी केवळ पानंद रस्त्यासाठी दिलेला आहे. विरोधकांनी विरोध करण्याचा विकास काय केला म्हणायचा, त्यांना आम्ही कधीही हे 20 एक रस्ते दाखवू शकतो. आष्ट्याच्या परिसरात जे संपूर्ण आष्टाला जोडणारे आदरणीय काकांनी आता सांगितलं ते आष्टा अंकलखोप असू दे, आष्टा नागठाणे असू दे, आष्टा वाळवा असू दे, आष्टा कवठेपिरान असू दे, आष्टा दुधगाव असू दे, आष्ट्याला जोडणारा प्रत्येक रस्ता हे कोटीत पैसे देऊन अतिशय उच्च दर्जाचे आणि चांगली केलेले आहेत. आष्ट्याचा संपूर्ण विकास करण्याच्या हेतूनेच आदरणीय jayant patil साहेब अर्थमंत्री असताना जवळपास 3000 घरकुलांचं आष्टा शहर असं या महाराष्ट्रात आष्ट्याचं नाव आहे. 3000 घरकुल उभे केले आहेत. गोरगरीब लोकांना, मुस्लिम समाजातील बांधवांना ज्यांना जागा नाही त्यांना सुद्धा जागा देऊन त्या ठिकाणी घरकुलं बांधण्याचं काम आदरणीय साहेब आणि jayant patil साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे आणि जनतेनं निवडणूक हातात घेतलेली आहे. आदरणीय jayant patil साहेबांना आम्ही सांगितलंय, तुम्ही वाळव्या तालुक्यात इकडं यायचं सुद्धा कारण नाही, कारण या विरोधकाचा कुठलाही उपयोग होणार नाही. आष्ट्यातील जनतेनं ही निवडणूक हातात घेतलेली आहे. तुम्ही बघत असाल आज प्रत्येक गल्ली बोळात आमचा तुतारी वाजवणारा माणूस आणि आदरणीय साहेबांनी 19 ते 24 या कार्यकालात जवळपास 500 कोटीचा निधी जो मंत्रिमंडळातून आणून आपल्या तालुक्यासाठी दिला आहे आणि त्याची कार्यपुस्तकात देत आम्ही प्रत्येक घरोघरी आज आमचा सर्व कार्यकर्ता पोहोचत आहे. ह्यासाठी जनतेनं निवडणूक हातात घेतल्यामुळं कुठलीही चिंता नाही. विरोधक स्वतः म्हणलेत की ही निवडणूक एकतर्फी आहे आणि ते 100% खरं आहे. आदरणीय jayant patil साहेब लाखाच्या मताधिक्याने निवडून येणारच आहेत आणि त्यात आष्टा शहराचा 10,000च्या वरनं मताधिक्य लीड असेल आणि एवढी ग्वाही आम्हाला खात्री आहे. आदरणीय jayant patil साहेब शिंदे साहेबांच्या काळात ह्या गावातलं गल्ली बोळ गटार कुठेही काम शिल्लक नव्हतं आणि जे काही रुटीन काम होतं ते नगरपालिकेच्या प्रशासनानं केले. त्यामुळे आदरणीय jayant patil हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील.
35 वर्षांचा अनुभव आहे आणि गेली 7 टर्म ते एकतर्फी निवडणुकीतून म्हणजे ते जिंकलेलेच आहेत, त्यांना कोणी विरोध करायला उभं राहिलं नव्हतं. पण आता परिस्थिती अशी पाहायला मिळत आहे की jayant patil साहेबांच्या विरोधात निशिकांत दादा उभे आहेत आणि आता यावर नेमका कसा ताळमेळ बसणार आहे सर, तुम्हाला काय वाटतंय?
आज आपल्या आष्टा शहरात jayant patil साहेबांचं संघटन एवढंच मजबूत आहे की 30 बूथमध्ये प्रत्येक बूथला लोक काम करणार आहेत. विरोधक हे 2-2.5 वर्षात ही भागात फिरायला लागल्यात, पण साहेबांची जनतेशी नाळ ही 35 वर्षापूर्वी जुळलेली आहे. सामाजिक कार्य असू देल, आपला पूर आलेला असू देल म्हणा, इरिगेशनच्या माध्यमातून. त्यामुळे कोण जर उठून सुटून जर म्हणत असेल आम्ही विकास केला विकास केला, हे साफ झूट आहे. आणि साहेबांनी भविष्याचं विजन ठेवून साहेबांनी आष्ट्यासाठी भरपूर योगदान दिलेले आहे.
सर, मला आता पुढचा प्रश्न इथे असा विचारायचा आहे की काही जे विरोधक आहेत किंवा त्यांचे समर्थक आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की jayant patil साहेबांनी विकास केला नाही, म्हणजे थोडक्यात त्यांना असं म्हणायचं आहे की काम एक जण करतंय आणि नाव दुसरंच लावतंय. याविषयी सर तुम्हाला काय वाटतंय?
मला असं वाटतं विरोधकांना मोतीबिंदू झालेला आहे, त्यांना पुढचं दिसत नाही. जे काही घडतंय ते चांगुलपणानं बघण्याची प्रवृत्ती आली पाहिजे, पण विरोधकांच्या मध्ये ती नाही आहे. खरं महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर विकासाचं खरं मॉडेल कोण असेल तर jayant patil आहे. विकासाचं मॉडेल कसं असावं त्याचा अभ्यासपूर्ण नियोजन करून त्याची अंमलबजावणी करण्यामध्ये jayant patil साहेब हे एक नंबरला आहेत आणि ते माहीर आहेत. सुरुवातीला ज्यावेळा 84-85ला ते ज्या राजकारणात आले तेव्हा त्यांनी पहिलं काम काय केलं असेल तर तालुक्याच्या इंच आणि इंच जमिनीला पाणी देण्याचं पहिलं काम केलं. आष्ट्यासारख्या ठिकाणी जवळजवळ 6-7 हजार एकऱ्याच्या स्कीमा, 3 स्कीमा सहकार तत्वावर उभा केल्या. साधारणपणे जैन दारिद्र्य निर्मूलन असेल, इंडोमेंट ट्रस्ट असेल किंवा कारखान्याच्या माध्यमातून असेल, आष्ट्यासारख्या ठिकाणी अगदी पाणंद रस्ते म्हणजे साधी गाडी सुद्धा जाऊ शकत नव्हती, मोटरसायकल सुद्धा जाऊ शकत नव्हती. अशा ठिकाणी चार चाकी गाडी अगदी आरामात व्यवस्थित आपल्या बांधापर्यंत पोहोचू शकते. आणि कुठल्याही परिस्थितीत या वेळेला jayant patil हे प्रचंड मताधिक्यानं निवडून येणार आहेत. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. यानंतर विरोधक हा मला वाटतं औषधालाही दिसणार नाही अशी परिस्थिती निर्माण होईल यावेळा. अशा पद्धतीचं वातावरण या तालुक्यामध्ये, या आष्ट्यामध्ये तयार झालेलं आहे.
या चिन्हांच्या गोंधळामुळे कदाचित jayant पाटलांना ही निवडणूक थोडीशी टफ जाऊ शकते का?
नमस्कार. आज आपले jayant patil हे राज्याचं नेतृत्व करत आहेत. ह्या तालुक्यामध्ये jayant patil उभा राहिल्यामुळे त्यांना घेरण्याचा प्रयत्न लोक करण्याचा, वरल्या लेवलनं त्यांना घेरून कुठं तरी इथंच बांधून ठेवायचं काम चाललंय. गेल्या लोकसभेला आपल्याला 10 जागा दिलेल्या, त्यापैकी 8 जागा तुतारीवर निवडून आल्या. त्यामुळे जनमानसामध्ये तुतारी चिन्ह हे माहीत आहे. jayant patil साहेबांनी आष्टेसारख्या शहरामध्ये 1999 नंतर ज्यावेळी राष्ट्रवादीची स्थापना झाली त्यानंतर शिंदे साहेब त्यांना कायम साथ देऊन जयंत पाटलांनी ह्या भागामध्ये विकास करण्यासाठी एक शिंदे साहेबांचं नेतृत्व सांगितलं, त्यांना विकास करा, कुठल्याही पद्धतीचा अडचण लावला नाही. त्यामुळे आज आष्टा शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम जयंत पाटलांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. आज बघितलं तर 1989 नंतर आमच्या भागामध्ये महालक्ष्मी आणि पाच आंबा लिफ्ट इरिगेशन चालू झालं. आमच्या पाच आंबा भागामध्ये गेलं तर कुरडू सुद्धा त्या रानामध्ये येत नव्हती. कुणामुळे झालं असेल तर ओनली jayant patil. आणि 100% वाळवा तालुक्यामध्ये तुतारी वाजणार, आम्ही 100% सांगतो.
आता सगळीकडेच लाडकी बहीण योजना या गोष्टीचा हँगओव्हर सगळ्यांनाच चढलेला आहे आणि अशातच निवडणुका आता तोंडावर आलेल्या आहेत, आचारसंहिताही बसलेली आहे. तर अशा या परिस्थितीत लाडकी बहीण योजना जी होती तिचा मतांवर काही परिणाम होऊ शकतो का?
हॅलो, jayant patil हे मी पहिल्यांदा सांगतो की सागर आहे, सागर, सागराला अंत नसतो, त्या पद्धतीनं जयंत पाटलांचं काम आहे. आणि ही लाडकी बहीण वगैरे जी योजना आणल्या ना या सरकारने, शिंदे सरकारनं, ह्या योजना फक्त फसव्या आहेत. का फसव्या आहेत? कारण इकडं 1500 रुपये द्यायचे आणि आता तेलाचे भाव 150 रुपये झालेले आहेत. हे सगळं डाळीचे भाव, तूर डाळ म्हणा, मूग डाळ म्हणा, ह्या सगळ्या डाळीचे भाव गगनाला भिडलेले आहेत. म्हणजे आमच्याकडनं 1500 घ्यायचे आणि आमच्याकडनंच पुन्हा 45 आमच्याच खिशातले काढून आम्हाला 1500 द्यायचे. म्हणजे ही लाडकी बहीण कुणाची प्यारी झालेली नाही, कारण आमच्यावरच अन्याय केलेला आहे तिने. त्यामुळं आमच्या बहिणी त्यांना कधीही मतदान करणार नाहीत, कारण आम्ही सामान्य कुटुंबातून वरती आलेले लोक आहोत आणि हे मोलमजुरी करून लोक पैसे मिळवत असतात. आणि हे करत असताना जे शेतकरी आमचे आहेत त्या शेतकऱ्याच्या खतावरती GST लावून 18% म्हणजे आम्हाला 100 रुपये दिले तर 18 रुपये शासनाला जातात. हे पैसे कुठे जातात? हे शासनाला कशासाठी दिलेले असतात की विविध योजना शासनाच्या ह्यांनी उपयोगात आणावेत, रस्ते करावेत, वेगवेगळे प्रकल्प करावेत, ह्यासाठी दिलेले असतात. परंतु ते पैसे काढून ह्या लाडक्या बहिणींना कशासाठी दिलेत तर पुढचं इलेक्शन बघून, इलेक्शन तोंडावर बघून त्यांनी ह्या लाडक्या बहिणींना पैसे दिलेले आहेत. ह्या योजनेचा काही उपयोग होणार नाही. आमच्या सर्व लाडक्या बहिणी हे आमची तुतारी आणि महाआघाडीचं जे चिन्ह आहे कुठल्याही ह्याच्यात जाऊन देत मतदारसंघामध्ये जो महाआघाडीचा उमेदवार आहे त्यालाच मतं देणार आहेत. त्यामुळे ह्या लाडक्या बहिणीचा काही उपयोग होणार नाही.
सर, माझा पुढचा प्रश्न असा आहे की जे आता jayant patil साहेब आहेत <clears throat> त्यांच्या विरोधात बरंच काही काही प्लॅनिंग चालू असेल किंवा प्रचार म्हणा, अशा वेगवेगळ्या गोष्टी चालू आहेत, परंतु jayant patil साहेब या सगळ्यांना उरून पुरणारे आहेत. आणि स्पेशली आता आपण आष्टाबद्दल बोलूयात. आष्टात तुम्हाला काय वाटतंय की jayant patil साहेब किती लीड आणू शकतात?
कमीत कमी नाही, जास्तीत जास्त 15,000च्या आत jayant patil लीडने येणार आणि आष्टा शहरामध्ये आणि वाळवा तालुक्यात 1 लाखाच्या आसपास jayant patil साहेब निवडून येणार आणि विरोधकांना माझं एकच आव्हान आहे की येत्या 23 तारखेला तिने दारं झाकून फक्त दाराच्या फटीतनं धुळा बघायचा आणि गाड्यांचा आवाज ऐकायचा आणि फक्त जयंत हे जयंतच नाव राहणार.
आष्ट्यातून लिडिंग देणार.
आणि इथून पुढे जोपर्यंत jayant patil असू दे, त्यांचे वारस असू द्यात, आम्ही जातीनं आणि सर्व कुटुंब, आमचे सर्व सहकारी मित्र असतील, रात्रंदिवस आम्ही झटणार आणि jayant patil हे नाव आम्ही 24 तास आमच्या हृदयात राहणार.
कार्यकर्त्यांच्या सांगण्यावरून ही गोष्ट स्पष्टपणे लक्षात येत आहे की आष्ट्यातील कमीत कमी 70 ते 80% जनता ही jayant patil साहेबांच्या बाजूने ठामपणे उभी आहे. अगदी कट्टर समर्थक म्हटलं तरीही चालेल. परंतु अशातच जे वेगवेगळे नेते मंडळी आहेत किंवा काही कार्यकर्ते असे आहेत की जे jayant patil साहेब पुढे जाऊ नयेत, त्यांचे पाय मागे खेचण्यासाठी वेगवेगळ्या परीने त्यांचे प्रयत्न करत आहेत किंवा वेगवेगळ्या रणनीती आखत आहेत. तर याबद्दल आपण जाणून घेऊया कार्यकर्त्यांकडून त्यांच्या प्रतिक्रिया की त्यांचं यावर मत काय आहे.
मॅडम नमस्कार. साहेब हे अशिक्षित नाही आहेत, फॉरेन रिटर्न आहेत, भारताबाहेर त्यांचं शिक्षण झालंय आणि हुशार नेतृत्व आम्हाला गरज आहे म्हणून गेले 35 वर्ष आम्ही त्यांच्या मागं आहे आणि त्यांचा एकही दुर्गुण नाही आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राची जी अस्मिता म्हणजे आपण शिवाजी महाराजांचे जे अनुयायी आहे, म्हणजे आपण एकनिष्ठ आहे आणि गेले 5 वर्ष झाला आपण हे बघतोय आणि गेले 2.5 वर्ष झालं शरदचंद्र पवार साहेबांच्या मागं आमचे साहेबच हजर आहेत आणि 100% वाळवा तालुका हा त्यांच्या मागं हजर राहणारच आहे. आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे आहेत, त्यामुळे आमचे हे विचार आम्ही विसरू शकत नाही. आम्ही 100% त्यांच्या मागं आहे. Thank you.
Sir, तुम्हाला याविषयी काय वाटतंय?
jayant patil साहेब हे प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात घर करून राहिलेले आहेत. त्यामुळे विरोधकांनी किती जरी म्हटलं की आमचा इथे धुरळा चालू आहे, धुरळानं धुळेचा कण सकट जयंत पाटलांसमोर त्यांचा येऊ शकत नाही. एवढं कार्यकर्त्यांनी आपल्या गावात jayant patil साहेबांची हवा केली आहे. वाळवा तालुक्यात, महाराष्ट्रात फक्त jayant patil साहेबांचीच हवा आहे. बाकीची कुणाही आष्ट्या विष्ट्यात कुठेही वाळवा तालुक्यात jayant patil सोडून कुणाची हवा नाही. त्याचा काही उपयोग होणार नाही त्यांचा.
असं वाळवा तालुक्यात एकही गाव नाही की जिथं जयंत पाटलांचं नाव नाही. गेले 35 वर्ष झालं कार्य करत आहेत. आदरणीय बापूंच्या पायावरती पाय टाकून हे साहेब काम करत आहेत. वाळवा तालुक्यात तसं म्हणायला गेलं तर युवा पिढीला साथ देणारे प्रतीक दादा यांच्या साहेबांच्या मार्गदर्शनाखाली प्रतीक दादा काम करत आहेत. तसेच त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमची युवा पिढी काम करत आहेत आणि यावेळी रामकृष्ण हरी वाजणार 100% तुतारी. पाटील साहेब तुम आगे बढे, हम तुम्हारे साथ हैं. कोण म्हणते येत नाही, अरे कुठला म्हणते येत नाही.
गेली 7 टर्म jayant patil साहेब यांच्याच नावाचा गुलाल उधळताना सगळ्यांनीच बघितलेला आहे, पण यंदा त्यांच्या समोर कोणीतरी उभा आहे. यामुळे तुम्हाला काय वाटतं की येणारी 8वी टर्म आहे, या 8व्या टर्म मध्ये सुद्धा jayant patil साहेबांच्या नावाच्या विजयाचाच गुलाल उधळू शकतो का?
मी पंढरपूरला निघालो होतो आणि jayant patil साहेब गृहमंत्री होते, ते विलासराव जगतापच्या आई वारली होती, तिकडे बोलवाय निघाले होते. मग ते आम्ही चहा प्यायला थांबलो, तिथं नाश्ता केला. मग तिथं दोन माणसं आली, ते म्हणले साहेब यायला लागल्यात. मग आम्ही येऊन बाहेर पान थांबलो होतो, तोपर्यंत साहेबांची गाडी आली, ती माझ्यापाशी थांबली. जरा सुपारी दिली, काय करा निघाले? मी म्हटलं तुमच्यासाठी निघालो म्हटले पंढरपूरला. तर म्हटले उद्या निकाल ऐका या. म्हटलं आम्ही येणार निकाल ऐकायला, तुम्ही चला म्हटलं. तर नाही म्हटले, मला गडबड आहे. तेव्हापासून मी एकाच धरलेले साहेब लीडने निवडून यासाठी मुख्यमंत्री व्हावं म्हणून.
मग
साहेब मुख्यमंत्री व्हावे आम्हाला बघायचं आहे, त्यासाठी 15 वर्ष झाले एकाच धरलेले आहे मी.
तर इथे आपण पाहू शकता की jayant patil साहेबांचे कार्यकर्ते एवढे कट्टर आहेत की एका कार्यकर्त्याने अक्षरशः 15 वर्ष झाली ते मुख्यमंत्री व्हावेत यासाठी फक्त एकादश सुरू केलेली आहे. नमस्कार, मी पूजा, संपादक श्रेयस शिराळकर सोबत आणि आपण पाहत होतात महाराष्ट्र न्यूज.